आहे. मित्रांनो, आता पाहूया आपण कविता म्हणजे काय. तर आपल्या लक्षात आलं असेल की प्राचीन काळामध्ये जे कोणी गद्य पद्य लिहायचे त्या सर्वांनाच कवी हीच एक संज्ञा होती. पण नंतर मात्र जे पद्य लिहितात त्यांनाच कवी असं म्हटलं जाते आणि जे गद्य लिहितात त्यांना लेखक असं म्हटलं जाते, साहित्यिक असं म्हटलं जाते. आणि म्हणून कविता लिहिणारा हा कवी, अशा पद्धतीने कवीची एक वेगळी ओळख आपल्या समाजामध्ये आपल्याला दिसते. पुन्हा आपल्या एक लक्षात आलं असेल की प्राचीन जे साहित्य आहे ना, ते सगळं साहित्य हे पद्यात्मक आहे, कवितेमध्ये आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सगळं साहित्य पद्यात्मक का आहे, काव्यात्मक का आहे? तर कविता ही पाठ करायला सोपी जाते, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित करायला सोपी जाते. तेव्हाचा काळ हा अशिक्षितांचा काळ होता, ज्ञान हे असं सर्वत्र नव्हतं आणि म्हणून मग अशिक्षित माणूससुद्धा कवितेच्या छोट्या छोट्या ओळी, छोटे छोटे पदं पाठ करणं त्यांना सोयीचं सोपं जायचं आणि म्हणून कविता ही मोठ्या प्रमाणात त्या काळामध्ये लिहिल्या गेली. आणि म्हणून आपल्या लक्षात येते की आपल्या आईवडिलांना तुकारामाचे, ज्ञानेश्वरांचे कित्येक अभंग मुखोद्गत आहे. अशिक्षित असतील पण मात्र शिक्षितांना मागे पाडतील एवढे त्यांचे गाणे, उखाणे, कविता, अभंग मुखोद्गत आहे. का? याच्या मागचं कारण असं की कविता ही छोटी असते. कवितेचं लक्षणच आहे मित्रांनो, कविता ही छोटी असते, अल्पाक्षर असतात, फार त्यामध्ये अक्षर कमी असतात, पण अर्थ फार मोठा असतो. आणि म्हणून कवितेचं लक्षण एक महत्त्वाचं आहे, अल्पाक्षर बहुआर्थक. कमीत कमी अक्षरामध्ये जास्तीत जास्त अर्थ व्यक्त होणारा जो प्रकार आहे तो काव्य प्रकार, त्याला आपण कविता असं म्हणूया. मित्रांनो, आणखी कवितेचं खरं म्हणजे कोणत्याही साहित्य प्रकाराची एक नेमकी अचूक अशी व्याख्या करताच येत नाही, कारण साहित्य हे मनाशी संवादित आहे, मनासोबत ते संबंधित आहे. आणि म्हणून मग मनासोबत संबंधित असल्यामुळे कुणाच्या मनात काय येईल आणि कोणता विचार येईल, कशा पद्धतीने ते व्यक्त होईल, एकच घटना ती सारख्या पद्धतीने आविष्कृत होत नाही. म्हणून मग नेमकेपणाने कवितेची व्याख्या करता येत नाही. पण कवितेचं आपण एक लक्षण बघितलेलं आहे, अल्पाक्षर बहुआर्थक. मित्रांनो, कविता म्हणजे काय? तर कविता म्हणजे भावनांचा सहजोद्रेक. ज्या आपल्या भावना असतात, एखादी परिस्थिती घडली आहे, एखादा प्रसंग घडलेला आहे आणि त्या प्रसंग घडल्यानंतर आपल्या मनाची जी प्रतिक्रिया असते त्याला आपण भावना असं म्हणतो. ती जी भावना आहे ना, जी अचानक व्यक्त होते, त्या भावनांचा उद्रेक, खरं म्हणजे उद्रेकही नाही, तो सहजोद्रेक, सहज उद्रेक होणारा. कुणीतरी आपल्या जवळचा माणूस आलं आणि म्हणून मग आपल्या भावनांमधल्या, आपल्या मनातील ओल्या भावनांना वाट करून द्यावी म्हणून रडायचं, हे सहजोद्रेक नाही आहे.
अचानक कोणतरी आपल्या घरचं मरण पावलं आणि त्या मरणाच्या दुःखाने जी आपल्या मनाची प्रतिक्रिया होते, म्हणजे आपलं दुःख असं ओसंडून वाहतं, ती म्हणजे भावनांचा सहजोद्रेक. कविता ही अशीच असते. जेव्हा एखादी घटना कवीला लागते, त्याच्या मनामध्ये ती साठून राहते आणि मग एका वेळेस धरण फुटावं त्या पद्धतीने त्याच्या मनातून ते शब्दबंधाच्या माध्यमातून भळभळ भळभळ वाहते, ते व्यक्त होते, सहज उद्रेक होते. भावनांचा सहजोद्रेक म्हणजे कविता. आणि भावनांचा निव्वळ सहजोद्रेक नाही तर भावनांचा विचारयुक्त सहजोद्रेक. कारण कविता ही निव्वळ भावना नसते, तर त्यामध्ये विचारसुद्धा असावा लागतो. जर विचार असेल तरच ती दुसऱ्याला विचार देईल, टिकेल सर्व काळामध्ये. ज्ञानेश्वरांची ओवी, ज्ञानेश्वरांची गवळण, ज्ञानेश्वरांचं अभंग, तुकारामाचे अभंग हे सर्व कालातीत आहे, कोणत्याही काळामध्ये टिकणारे आहे, माणसाला विचार प्रवृत्त करणारे आहे. विचार असावा लागतो. भावना आणि भावनांचा विचारयुक्त सहजोद्रेक म्हणजे कविता. मित्रांनो, आणखी कवितेमध्ये काय असते तर कवितेमध्ये एक लय असते, कवितेमध्ये एक नाद असतो, कवितेमध्ये एक अर्थ असतो. आता कवितेमध्ये नाद कसा असतो? ऋणझुणू ऋणझुणू रे भ्रमरा, ऋणझुणू ऋणझुणू म्हणत असताना आपल्या तोंडामध्ये असं कंप पावतात आणि हे कंपन पूर्ण शरीरभर जातं, एक नाद आहे. तिची चाल तुर्रू तुर्रू, तुर्रू तुर्रू शब्दामध्ये एक नाद आहे, ती एक लय असते. काया मातीत मातीत तिफन चालते. प्रत्येक कवितेला गाताच येते असं नाही, पण बऱ्याच कविता गेय असतात, तिला गाता येते, एक लय असते. दुसरं मित्रांनो, त्यामध्ये अर्थ असतो, अर्थाशिवाय कविता नसतेच. नादवती, अर्थवती, लयवती म्हणजे कविता. मित्रांनो, कविता ही फार छोटी असते. आता बघा, कविता किती छोटी असते आणि त्यामध्ये अर्थ किती मोठा असतो. खरं म्हणजे तो शब्द उच्चारल्याबरोबर कवितेचा कमीत कमी शब्दामध्ये मोठा अर्थ जो दाबून दाबून भरलेला असतो, ते शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या मनात एक पूर्वस्मृतीने एक चित्र जागृत होतं. एक कविता आपण पाहूया, तीनच ओळींची आहे, एक प्रेमाची कविता. तिनं म्हटलं आ, तो म्हणाला हा, लोक म्हणाले आ हा. मित्रांनो, तीनच ओळींची या दोन प्रेमी जीवांची ही कविता आहे. आणि या संदर्भात लोक काय म्हणतात, जेव्हा ही तुम्ही कविता ऐकताय ना, तेव्हा तुमच्याही मनामध्ये तुमच्या गावामधलं, तुमच्या शेजारच्याचं एक चित्र उभं राहते.
मित्रांनो, कविता ही अशा कमी अक्षरांमधून, कमी शब्दांमधून मोठा अर्थ व्यक्त करते आणि आपल्या पूर्वस्मृती जागवते, आपल्या भावनांना जागृत करते. कविता ही आपल्या भावनांना आवाहन करत असते. कवितेच्या काही लोकांनी व्याख्यासुद्धा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रमणीयार्थ प्रतिपादक शब्द असं जगन्नाथाने म्हटलेलं आहे. ज्या शब्दांमध्ये आपण रममाण होऊ, जे आनंद देईल ते शब्द म्हणजे कविता. भामह असं म्हणतात की शब्दार्थो सरितो काव्यम, शब्द आणि अर्थ यांचा सहभाव म्हणजे काव्य. दोघांमध्ये अतूट असं नातं असतं, त्यात एकमेकांना त्याचा एकमेकांचा अर्थ प्रतीत होतो, ध्वनित होतो, ते शब्द म्हणजे काव्य. मित्रांनो, आणखी काव्याची काही व्याख्या केलेली आहे. The best word in the best order Coleridge म्हणतो आहे, म्हणजेच उत्तम क्रमामध्ये विणलेले उत्तम शब्द म्हणजे काव्य. शब्दांमध्ये प्रतिमा पाहिजे, अलंकार पाहिजे, कल्पनाशक्ती पाहिजे, उत्तम क्रमामध्ये त्याचा क्रम, सानुक्रम, भाषाविज्ञानाच्या भाषेत बोलायचं म्हणजे त्याचा उत्तम क्रम पाहिजे आणि त्या क्रमामध्ये तेवढेच उत्तम शब्दांची गुंफण म्हणजेच काव्य. सुधीर रसाळांनी एक सुंदर व्याख्या केलेली आहे कवितेची. ते म्हणतात की प्रतिमांची सेंद्रिय रचना म्हणजे काव्य. प्रतिमांची सेंद्रिय रचना, सेंद्रिय म्हणजे एकत्र, प्रतिमांची एकत्रित गुंफण म्हणजे काव्य. अशा पद्धतीने काव्यांची व्याख्या जरी केली असली तरी याच्याही पलीकडं प्रत्येकाला भावलेलं, प्रत्येकाची निर्मिती हे वेगवेगळी असते. मित्रांनो, काव्याची व्याख्या पाहिल्यानंतर एक ओझरतं आपण काव्याचा प्रवास पाहूया. काव्य हे प्राचीन काळापासून सुरू झालेलं आहे. मग ते संत, तंत आणि पंत काव्य. संतांनी निर्माण केलेलं हे संत काव्य, पंडितांनी निर्माण केलेलं हे पंडित काव्य, पंत काव्य, आणि तंतुवाद्यांच्या सहाय्याने निर्माण झालेले किंवा त्यावर गायल्या गेलेलं किंवा शाहिरांनी निर्माण केलेलं ते म्हणजेच तंतकाव्य. अशा पद्धतीने प्राचीन काळापासून म्हणजे वेदापासून आपल्याला रामायणापासून, रामायण हे महाकाव्य आहे, तर रामायणापासून आपल्याला काव्याची किंवा त्याच्याही आधीपासून काव्याची सुरुवात दिसते. आणि मग असा टप्पा येता येता संत कवी, पंत कवी, तंत कवीनंतर खऱ्या अर्थानं आपण ज्या युगामध्ये आहे त्या युगाची कविता पाहू.